नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर रंगभूमीवर खूप वेगवेगळे प्रयोग होताना दिसतात. त्यात एक नवीन नाटक मास्टर माइंड नावाचं नाटक तुमच्या भेटीला येते. नावावरूनच तुम्हाला कळलं असेल की खूप रहस्यमय नाटक आहे. दिग्दर्शक आहेत विजय सर आपल्यासोबत. स्वागत आहे सर लोकमत फिल्मीमध्ये तुमचं. आणि सर, एकतर रहस्यमय नाटक म्हटलं की विजय सरांचा चेहरा एक असतोच डोळ्यासमोर. सो ह्या नाटकासाठी खूप वेळ घेतला का? काय विचार केला की कधीपर्यंत समोर आणायचा? किती प्रोसेस झाली मध्ये?
अ, बहुधा एकूण माझ्या व्यक्तिमत्वातच रहस्य आहे बहुधा. <laughs> त्यामुळे पण हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याचदा असं होतं की नाटककार नाटक लिहितो आणि ते अगदी त्याची अपेक्षा असते की ते लगेच व्हावं, पण हे नाटक लिहिल्यानंतर ते रंगमंचावरती यायला मध्ये तीन एक वर्षाचा कालावधी गेला. की काही म्हणजे कधी कधी निर्माता मिळायला उशीर होतो, कधी कधी हवे तसे अभिनेते मिळायला हे होतं, पण याची रंगावृत्ती ज्यांनी केली आहे ती सुरेश जयराम किंवा लेखन ज्यांनी केले प्रकाश बोर्डवीकर, ते थांबले एवढे दिवस. ते माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि फायदा असा होतो याचा की ते नाटक तुमच्याबरोबर तेवढे दिवस राहतं, मग कधीतरी जाता येता काढून ते वाचलं जातं, अरे हे राहिलंय आपलं करायचं, तर ते राहतं. पण ॲक्च्युअल रिहर्सलची प्रोसेस महिनाभराचीच आहे. हां, ती ती त्यामुळे एकदा सगळं तयार झालं. खरं तर या नाटकाचा प्रदीप मुळेने हा सेट डिझाईन करूनही खूप दिवस झाले.
ओ अच्छा.
हां.
म्हणजे मी सेटबद्दल बोलणारच होते, कारण नेपथ्य खूप महत्त्वाचं आहे आणि अ, जे आम्ही बघितलं की खूप रहस्यमय ते बॅग आहे, बंदूक आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत, खुर्चीवरनं पण आहे. नेमकं काय आहे ते आम्हाला बघायचंच आहे. पण master mind म्हणजे नाटकात आम्हाला दोघंच जण दिसत आहेत, तर त्याच्या मागे काय आहे नेमकं, ती गोष्ट काय?
अ, एकतर म्हणजे रहस्य प्रधान नाटकामध्ये एक महत्त्वाचा प्रकार असतो हू डन it, म्हणजे खून कोणी केला. ते या प्रकारचं नाटक नाही. याच्यात खून कोणी केला हा मुद्दा नसून होणार आहे का कोणाचा, खरंच रंगमंचावरती दिसणारी दोन्ही माणसं इनोसंट आहेत की ते शातीर आहेत, ते नक्की काय करणार आहेत, ते काय करतात. म्हणजे दोन पात्र असतात, पण तरी ज्याला आपण बॅकस्टोरी म्हणतो ती बॅकस्टोरी मोठी असते ना कधी कधी. त्यामुळे गुन्हा होणार की नाही, झाला तर तो कशा पद्धतीने होणार की होणारच नाही, की हे दोघं जण नक्की कोण आहेत. बरं, आणि तुम्हाला नेपथ्य बघून असं आपण इंग्रजी नॉन डेस्क्रिप्ट म्हणतो तसं ते आहे ना, की आता इथे कोण राहत असेल ह्याचीही खात्री तुम्हाला दे देता येत नाही.
हो.
तर तर हे खात्री नाही आहे कशाची, ह्याच्यात समोरच्याला गुंतवून ठेवणं याबद्दलचं नाटक आहे.
बरोबर. हं, हं. बरं मी असं <chuckles> एक्झॅक्टली.
की काय घडेल माहीत नाही असं.
पण मी असं आत्ता तुम्हाला बोलताना ऐकलंय की जबाबदारी पूर्ण कलाकारांवर दिली आहे तुम्ही. म्हणजे आस्ताद आणि अ, अदिती हे खरं तर अ, समीकरण खूप छान आहे. दोघांची जोडी प्रेक्षकांमध्ये खूप चांगलीच आहे रंगभूमीवरची खास करून. सो खरंच जबाबदारी त्यांच्यावर पूर्णपणे दिली, फ्री हँड दिलाय?
हो, खोटं नाही आहे. पण माझं नाटक करण्याची पद्धत, माझा लोकशाहीवरती अजून तरी विश्वास आहे.
ओके.
त्यामुळे माझं नाटक मी त्या पद्धतीने करतो. म्हणजे म्हणजे कसं होतं की मी खूप विचार करतो, पण अभिनेत्याला जर विचार करायला लावला तर तो जे कॉन्ट्रीब्यूट करतो ते फार महत्त्वाचं असतं.
हं. हं.
कारण नाटक हे शेवटी अभिनेत्याचं माध्यम आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे ते करत असताना थोडीशी पद्धत त्या दोघांनी केलं. म्हणजे मी यावेळेस पद्धत अशी वापरली की ही सिच्युएशन आहे, हे स्क्रिप्ट आहे, काय कराल, करा.
हं. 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 ओह!
जसं मी कधी कधी विद्यापीठात शिकवत असताना विद्यार्थ्यांबरोबर, मग ते ललित कला केंद्र असेल किंवा अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स असेल किंवा नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचं पण मी विद्यार्थ्यांचं नाटक बसवलं, तर तिथे ती तशी पद्धत असते, तर ती मी इथे वापरून बघितली.
बापरे! हं. हं.
मी अशी पद्धत या आधी व्यावसायिक नाटकात कधी वापरली नव्हती, म्हणून मी खरंच असं केलं.
हां.
कारण माझा हा दिग्दर्शकाचा अभिनेता आहे या संकल्पनेवरच विश्वास नाही आहे.
हं. ॲक्चुअली फुल.
तो तो अभिनेता आहे, तो त्याला फक्त तो भरकटू नये किंवा इकडे जाऊ नये ही विचार.
हं. हं.
आणि खरं तर अगदी खरं सांगायचं तर दिग्दर्शक हा पहिला प्रेक्षक असतो ना, त्याला ती प्रेक्षकाची नजर असणं गरजेचं आहे.
हं.
आणि मग या पद्धतीने माझ्या असं प्रत्येक नाटकालाही वापरणार नाही, पण ह्या पद्धतीत माझ्या असं लक्षात आलं की ते नाटकाच्या जास्ती जवळ जातं आणि ते अभिनेते जवळ गेल्यामुळे, आणि इकडे मला माझ्या मनातलं म्हणायला पाबंदी नाही आहे, मी मी बोलू शकतो, करू शकतो.
ओके. <chuckles> हं.
तर त्यातून ते नाटक फुलवण्याकडे त्यांचा कल आहे. आणि सुरेश जयरामांची सुद्धा तीच एक पद्धत असल्यामुळे ते त्या प्रकारे नाटक करायचा प्रयत्न केलाय. बघू कसं होतं.
नक्कीच. आणि आम्हालाही उत्सुकता आहे, कारण रहस्यमय नाटक म्हटलं की आम्हाला मगाशी अदितीही म्हणाली, तिच्या बोलण्यातही आलं की फ्री हँड दिला विजय सरांनी आम्हाला. असे प्र नुसते डायलॉग डायलॉग असं नाही आहे, खूप साऱ्या वेगळ्या गोष्टी आहेत. सो जाता जाता एक प्रेक्षकांना सांगायचं असेल की नक्की वेगवेगळे प्रयोग तर होतच असतात आणि रहस्यमय नाटकही प्रेक्षकांसमोर आणायचं, तेही दोन माणसं नाटकात, नेपथ्य अ, हे जे आपण बघतोय तसं. सो प्लीज प्रेक्षकांना कसं आव्हान?
काही नाही, नऊ फेब्रुवारीला दुपारी गडकरी रंगायतनमध्ये आमच्या मास्टर माइंडचा पहिला प्रयोग आहे. तेव्हा master mind कोण आहे हे बघायला या. आणि क माहीत नाही, तुम्हाला सुद्धा गुंतवतील, कारण मी त्यांना फ्री हँड दिलंय. म्हणजे अंतिमतः ते रंगमंचावर काय करतील हे मलाही माहीत नाही, पण ते तुम्ही त्याचा आस्वाद घ्यायला मोठ्या संख्येने या. कारण मला असं वाटतं की रहस्य प्रधान नाटकामध्ये आपली उत्सुकता जी ताणली जाते आणि प्रेक्षक जो नाटकात घुसतो तितका इतर कुठल्या प्रकारात घुसत नाही असं मला वाटतं, कारण माझं स्वतःचं तसं होतं. त्यामुळे ते एन्जॉय करायला मोठ्या संख्येने या. आणि मी या दोन अभिनेत्यांच्या आणि बाकीच्या तंत्रज्ञांच्या वतीने सांगतो, तुम्ही निराश बिलकुल होणार नाही.
Thank you sir. आम्हाला देखील उत्सुकता आहे आणि खूप खूप शुभेच्छा या नाटकात.
धन्यवाद.